नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापूरकर विरुद्ध महायुती लढाई होणार, आमदार सतेज पाटील यांच्याकडून 3 वर्षाच्या कारभाराचा पंचनामा. महापालिका निवडणुकीत कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशील तसं या नवीन टॅगलाईनसह उमेदवारी यादी जाहीर करण्यापासून ते प्रचारात आघाडी घेतलेले महाविकास आघाडीचे नेते व काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी आता कोल्हापूर महापालिका प्रशासकामार्फत महायुतीने केलेल्या बोगस कामगिरीचा पंचनामाच काल पत्रकार परिषद घेऊन केला. या संदर्भात विविध प्रसारमाध्यमांच्यातून विकास कामांच्या भ्रष्ट कारभाराची पोलखोल करणाऱ्या वृत्तांची पुस्तिकाच प्रकाशित करण्यात आली. त्यावरून गेल्या 3 वर्षापासून शहराच्या झालेल्या दुरावस्थेवर प्रश्नांची सरबत्ती करताना सतेज पाटील यांनी महायुतीवर हल्लाबोल करत कोल्हापूरची निवडणूक कोल्हापूरकर विरुद्ध महायुती अशीच लढाई असल्याचं स्पष्ट केलं. महायुतीच्या काळात कोल्हापूरची वाताहत झाली, याला जबाबदारी सरकारच आहे. शहरात नगरोत्थान योजनेअंतर्गत 100 कोटींच्या रस्त्यांमधील एकही रस्ता पूर्ण नाही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आले की एका रात्रीत रस्ता होत असल्याचं निदर्शनास आणून देत. या 3 वर्षात कोल्हापूरकरांना काय दिलं याचं उत्तर कोल्हापूर दौऱ्यावर येणारे मुख्यमंत्री आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलं पाहिजे, असं आव्हानही आमदार सतेज पाटील यांनी केलं. प्रशासकांवर सरकारचा कंट्रोल होता, पालकमंत्री प्रशासकांवर आमचा कंट्रोल असल्याचं म्हणतात, तर मग गेल्या 3 वर्षात कोल्हापुरात झालेल्या बोगस कामांची जबाबदारी सुद्धा त्यांनी स्वीकारली पाहिजे, असंही सतेज पाटील यांनी सुनावलं. कोल्हापूरकरांची धास्ती घेतल्यानं महायुती झाली आहे. आता कोल्हापुरात महापालिका निवडणूक ही महायुती विरुद्ध कोल्हापूरकर अशीच होणार असल्याचा पुनरुच्चार करत जनसुराज्य व राष्ट्रवादी भाजपचीच बी टीम असल्याचा उल्लेख आमदार पाटील यांनी यावेळी केला. खासदार धनंजय महाडिक यांनी काँग्रेसच्या चुकून 3 ते 4 जागा येतील असा दावा केला होता. त्यावर काही पण बोलताना राज्यसभेच्या खासदारांनी थोडं तारतम्य बाळगायला हवं, असं प्रत्युत्तर पाटील यांनी दिलं. यांचं ऐकून जर कोल्हापूरकर मतदान करत असतील तर त्यांचा 2,70,000 कार्यक्रम झाला नसता, अशा शब्दात सतेज पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर पलटवार केला. मुंबईतील कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक नगरसेवक बिनविरोध झाले, याकडे लक्ष वेधलं असता राज्यात केवळ महायुतीचेच उमेदवार बिनविरोध कसे निवडून येतात, असा प्रतिप्रश्न सतेज पाटील यांनी उपस्थित केला.